सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कसे आहात आपण? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील पाचवा पाठ मला घरापर्यंत पोहोचव हा पाठ शिकूया. अध्ययन निष्पत्ती म्हणजेच या पाठातून आपण काय शिकणार आहोत, तर लेखनपूर्व तयारी म्हणजेच अक्षरांचे अवयव गिरविता येणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला हे चित्र दिसत आहे का? बघा, एक मुंगी आहे आणि मुंगी तिच्या घरापासून दूर आहे, पण तिच्या घरापर्यंत जाणारा जो रस्ता आहे तो नागमोडी वळणाचा आहे. आपल्याला त्या मार्गावरून बोट फिरवायची आहे, म्हणजे मुंगीताई तिच्या घरी पोहोचेल. मुंगीचे घर म्हणजेच वारूळ. आणि हे दुसरे चित्र बघा, पांढरा पांढरा ससा. या सशाचे घर म्हणजे त्याचे बीळ आणि बिळापर्यंत जाण्याचा रस्ता बघा कसा आहे, तिरक्या तिरक्या रेषांचा. बघा, ह्या रेषा वरती जातात, पुन्हा खाली येतात, वरती जातात, पुन्हा खाली येतात. अशा पद्धतीने सशाला त्याच्या घरापर्यंत जाण्यास आपण या रेषावरून गिरवून मदत करूया. ससा त्याच्या घरी पोहोचला. चला आता आपण बदकाला त्याच्या घरी पोहोचवूया. बदकाचे घर म्हणजे हे तळे. बघा, बदक त्याच्या घरापासून दूर आहे आणि त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता असा अर्धगोलाचा आहे आणि या अर्धगोलावरून आपल्याला पेन्सिलीने गिरवायचं आहे. आपण पेन्सिलीने गिरवून या बदकाला त्याच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करूया. पोहोचला बघा बगळा पण त्याच्या घरी. आता ही बघा, ही आहे गाय. गाय आपल्याला दूध देते की नाही विद्यार्थी मित्रांनो? गाईचे दूध खूप पौष्टिक असते. मग आपण गाईला मदत तर केलीच पाहिजे, हो ना? चला मग आपण गाईची मदत करूया आणि गाईला तिच्या घरापर्यंत पोहोचायला मदत करूया. गाईचे घर म्हणजेच गोठा आणि गोठ्यामध्ये वासरू गाईची वाट पाहत आहे. तर आपण या गाईला तिच्या पिलाजवळ जाण्यासाठी मदत केलीच पाहिजे बरं. चला बरं, पण कशी मदत करायची? बघा, या ठिकाणी रस्ता दाखवला आहे असा उभी रेषा, नंतर आडवी रेषा, पुन्हा उभी रेषा, पुन्हा आडवी रेषा, असा हा गाईच्या घरापर्यंत जाणारा मार्ग आहे. थोडक्यात एक बाजू उघडा असलेला चौकोनाकृती डबाच आहे हा. आणि या चौकोनाकृती आकारावरून, या रेषा रेषांवरून चालत गाईला तिच्या घरी आपण पोहोचवायचं आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे? फक्त पेन्सिलीने गिरवायचं आहे. चला बघू मग आपण गिरवूया. बघा, गिरवलं विद्यार्थी मित्रांनो. आता ही गाय पोहोचली तिच्या घरी. आणि आता विद्यार्थी मित्रांनो, ही आहे चिवताई. चिवताईला देखील आपण तिच्या घरी पोहोचवायचं आहे बरं का. चिवताईचे घर म्हणजेच तिचे घरटे. घरट्यात तिची पिले तिची वाट पाहत आहे. आणि हा चिवताईच्या घरापर्यंत जाणारा रस्ता बघा कसा आहे, असा अर्धगोल अर्धगोल, पण हे अर्धगोल सगळे एकमेकात गुंतलेले आहेत आणि छान डिझाईन तयार झाली आहे. चला आपण या डिझाईनवरून गिरवूया आणि चिवताईला तिच्या घरी पोहोचवूया. बघा, चिवताईसुद्धा पोहोचली की तिच्या घरी. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण या सगळ्या रेषांवरून पेन्सिलीने गिरवून सगळ्या प्राण्यांना आणि पक्ष्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्यास मदत केली आहे.